स्वामी समर्थ सन सहा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस चे दिनमान संवस्तर विश्वापसुनामशके एकोणीशे सत्तेचाळीस आयन उत्तरायण ऋतु शिशिर मास माघ पक्षकृष्ण तिथी पंचमी नक्षत्र हस्त योग ध्रती करण कौलव बाराशे चाळीस नंतर गरज वार शुक्रवार चंद्रराशी कन्या सूर्यराशी मकर देवगुर राशी मिथून आजचा राहुकार सकाळी साडे ते बारा आजची गुरुवाणी आजचा संघर्ष उद्याचा विजय आहे माघ मासातील सूर्यनारायण विभूती माघ अथवा तपसे मास सूर्य पुषा ऋषी गौतम यक्ष सुरुची गंधर्व सुशेन अप्सरा धृताची नाग धनंजय राक्षस वाद ओंकार युक्त प्राणायाम ओम तत्साल आजचा दिवस सर्वांना श्री स्वामी समर्थ महाराज व परमपूज्य गुरुमाऊलींच्या आशीर्वादाने शुभ जावो

ओंकार साधनेमुळे तुम्हाला मानसिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारे ऊर्जा मिळते यामुळे तुम्ही दिवसभर ताजेतवाने आणि आनंदी राहता परिणामी आरोग्य निरोगी राहण्यास मदत होते